हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, लोणावळा खंडाळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Kolhapur, B Amravati, C Chandrapur, D Pune. Friends, तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पुणे. पुणे या जिल्ह्यामध्ये हे थंड हवेचे ठिकाण आहेत. प्रश्न दुसरा आहे, स्वामी विवेकानंदांचे गुरु कोण होते? Option A Ramakrishna Paramhans, B Gopalkrishna Gokhale, C Mahatma Gandhi, D Lokmanya Tilak. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए रामकृष्ण परमहंस हे स्वामी विवेकानंदांचे गुरु होते. प्रश्न तिसरा आहे, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असा कोणत्या नदीला म्हटले जाते? Option A Krishna, B Koyna, C Godavari, D Yamuna. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कोयना. कोयना या नदीला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे म्हटले जाते. प्रश्न चौथा आहे, भारतात पाईनची झाडे कुठे आढ वाढतात? Option A Indore, B Uttarakhand, C Chhattisgarh, D Nagpur. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी उत्तराखंड. उत्तराखंड येथे पाईनची झाडे हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढतात. प्रश्न पाचवा आहे, कोणत्या देशाच्या चलनावर गणपतीचा फोटो आहे? Option A America, B Indonesia, C दक्षिण कोरिया, डी भारत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी इंडोनेशिया. इंडोनेशिया या देशाच्या चलनावर गणपतीचा फोटो आहे. प्रश्न सहावा आहे, असा कोणता पर्वत आहे जो रोज आपले रंग बदलतो? ऑप्शन ए गिरनार पर्वत, बी कैलाश पर्वत, सी सह्याद्री पर्वत, डी आयर्स रॉक पर्वत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी आयर्स रॉक पर्वत. हा रोज आपले रंग बदलतो. प्रश्न सातवा आहे, चहाच्या उत्पादनासाठी कोणती मृदा योग्य असते? ऑप्शन ए गाळाची माती, बी लॅटराईट माती, सी लाल माती, डी काळी माती. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर टाईप करा.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी लॅटराईट माती ही चहाच्या उत्पादनासाठी योग्य आहे. प्रश्न आठवा आहे, खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम भारतात होत नाही? ऑप्शन ए कृष्णा नदी, बी रावी नदी, सी गोदावरी नदी, डी सतलज नदी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सतलज नदी. याचा उगम तिबेटमधील राक्षसताल सरोवरातून होतो. प्रश्न नववा आहे, भारतातील किती राज्य किनारपट्टीवर आहेत? ऑप्शन ए दोन, बी नऊ, सी वीस, डी एकतीस. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नऊ. नऊ राज्यांचा समुद्र किनारपट्टीवर आहेत. गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, ओडिशा, पश्चिम बंगाल ही नऊ राज्य आहेत. प्रश्न दहावा आहे, भारताच्या उत्तर सीमेवर कोणता पर्वत वसलेला आहे? ऑप्शन ए अरावली पर्वत, सी सह्याद्री पर्वत, डी हिमालय पर्वत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी हिमालय पर्वत. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आली हे देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.